नमस्कार सर्वांचं, आजच्या आपल्या लाईव्ह गप्पामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर या मित्रांनो गप्पा मारायला लाईव्हवरती आपल्या रोज आपला लाईव्हचा 7:45चा टायमिंग असतो. तर आज पण उशीर झाला आहे, <clears throat> आज पण 7:45 वाजून गेले, 8 वाजायला आले आता. माझी चालली होती एडिटिंग, मी करत होतो एडिटिंगचं काम चाललं होतं माझं थोडंसं, त्यामुळे उशीर झाला आता लाईव्ह करायला. मगाशी मी कामावरून आल्यावरती एक थोडासा 5-10 मिनिटाचा व्हिडिओ काढलेला आहे घरामधलाच आपला. तर तो काय व्हिडिओ येतो तुम्हाला डायरेक्ट आता व्हिडिओ अपलोड झाल्यावरतीच समजेल. आता काय मी तुम्हाला सांगणार नाही कोणता व्हिडिओ, पण आपला घरामधलाच व्हिडिओ आहे एवढंच सांगेन फक्त तुम्हाला. तर या मित्रांनो गप्पा मारायला आजचा आपला लाईव्ह चालू झालेला आहे. 7:45चा लाईव्ह 8 वाजता चालू झाला आहे आता, त्यामुळे सर्वांनी गप्पा मारायला या लाईव्हला. आत्ताच लाईव्ह चालू केला मी. रोज 7:45चा टायमिंग असतो, पण आज उशिरा चालू केला आहे. तर या मित्रांनो लाईव्ह गप्पा मारायला आपला लाईव्ह गप्पा मारायचा प्रोग्राम आज चालू झालेला आहे, त्यामुळे सर्वांनी लाईव्हला या गप्पा मारायला. तर मगाशी व्हिडिओ आपला लाईव्ह चालू करायला उशीर झाला थोडासा. आज 7:45चा लाईव्ह असतो आपला, आता 8 वाजायला आले, 8 वाजता लाईव्ह चालू केला आहे मी, कारण <clears throat> माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम चाललं होतं थोडंसं. कारण आपल्या YTHS व्लॉगला आता आज किंवा उद्या व्हिडिओ येणार आहे आपला. घरामध्येच काढलेला आहे व्हिडिओ मी, मगाशी कामावरून आल्यावरतीच 5-10 मिनिटाचा व्हिडिओ काढला आहे. तर तोच व्हिडिओ उद्या तुम्हाला पाहायला भेटेल. नक्की व्हिडिओ तो पहा तुम्ही उद्या. कोणता व्हिडिओ असणार आहे तो मी आत्ता तुम्हाला सांगणार नाही, तर डायरेक्ट व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्ही उद्या पहा व्हिडिओ काय व्हिडिओ येतो. तर त्यामुळे त्याचीच व्हिडिओ एडिटिंग चालली होती माझी, त्यामुळे आत्ता लाईव्ह घ्यायला उशीर झाला मला. तर या सर्वांनी आपल्या लाईव्हला मित्रांनो, लाईव्हचा आपला प्रोग्राम काय <laughs> सॉरी लाईव्हचा कार्यक्रम आपला चालू झालेला आहे.
तर जे कोणी आपल्या लाईव्हला आला असेल त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल की आपल्या लाईव्हला आज नवीन माणसं जोडले गेलेली ते. त्यामुळे कमेंट करा मित्रांनो जे कोणी आपल्या लाईव्हला येतं ते. आणि मगाशी व्हिडिओ काढला तुम्ही, घरामधलाच व्हिडिओ काढलेला आहे, 5-10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर तो तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. उद्या अपलोड करणार आहे मी, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. तर तो व्हिडिओ काय आहे नक्की तो तुम्हाला मी आत्ता नाही सांगणार, उद्या आपल्या चॅनलवरती अपलोड झाल्यावर तुम्हाला समजेल की कोणता व्हिडिओ आहे तो. त्यामुळे थोडासा सरप्राईज व्हिडिओ आहे, उद्याच तुम्हाला समजेल. छोटासाच व्हिडिओ आहे, 5-10 मिनिटाचा व्हिडिओ आहे. आणि घरामध्येच मगाशी कामावरून आल्यावरती मी काढला आहे घरामध्येच ब्लॉग तो थोडासा. म्हणलं खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडलेला नाही मोठा, त्यामुळे मगाशी आल्या आल्या थोडासा व्हिडिओ काढला 5-10 मिनिटाचा. तो उद्या अपलोड करणार आहे. आज आत्ताच करणार होतो अपलोड, पण आता उशीर झाला आहे, त्यामुळे उद्या अपलोड करणार आहे तो व्हिडिओ, आज नाही करणार, कारण आत्ताच एडिटिंग झाली माझी, त्यामुळे तर लाईव्ह घ्यायला उशीर झाला. तरी उद्या सर्वांनी आपला तो व्हिडिओ नक्की पहा, उद्या अपलोड करणार आहे मी. आणि आजचा जर कॉमेडी व्हिडिओ कोणी पाहिला नसेल मित्रांनो तर तो पहा. आजचा व्हिडिओ पण मी 6 वाजता टाकलेला आहे, तर तो पण जाऊन पहा नक्की तुम्ही. आणि तुम्हाला जर आवडलाच तर त्याला लाईक कमेंट करा, आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या लाईव्हला जे कोणी नवीन असेल तर त्यांनी कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला समजून जाईल की आपल्या लाईव्हला नवीन आज कोण आलेले आहेत ते. तर मित्रांनो आपल्या लाईव्हला कोण आलेले आहे नवीन तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की आपल्या लाईव्हला कोण आलेले आहे नवीन आज ते. त्यामुळे नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि आजचा जर कॉमेडी व्हिडिओ आपण शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ जर तुम्ही आजचा पाहिला नसेल माझा तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की पाहतो, कारण आजचा व्हिडिओ खूप छान आहे. तुम्हाला जर आवडलाच तर त्याला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला समजून जाईल की आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपला व्हिडिओ आवडलेला आहे आजचा. त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ जाऊन पहा पहिल्यांदा. तुम्हाला आवडलाच तर लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. शुभ सायंकाळ दादा, शुभ सायंकाळ अश्विनीताई, अजय दादा. काय करताय सध्या तुम्ही आता?
आजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल अश्विनी अजय दादा, तर जाऊन पहा आपला कॉमेडी व्हिडिओ आजचा. आणि आवडलाच तर लाईक करा, कमेंट करा त्याला. मागाशी 6 वाजता मी अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ, त्यामुळे सर्वांनी जाऊन पहा नक्की. आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हवरती नवीन आलेले असेल तर त्यांनी कमेंट करा, जेणेकरून मला समजून जाईल की आज आपल्या लाईव्हला नवीन कुणीतरी जोडलेली, ते नवीन फॅमिली मेंबर आपल्या लाईव्हला आलेला आहे आज. त्यामुळे जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन येत असेल तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजतं की आज नवीन कुणीतरी आलेले आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. आणि उद्या आपला एक व्हिडिओ अपलोड होणार आहे YTHS ब्लॉगलाच, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड नव्हता आपल्या YTला. तर उद्या अपलोड होईल तो व्हिडिओ. त्याचंच आता काम चालू होतं माझं एडिटिंगचं, त्यामुळेच लाईव्ह घ्यायला टाईम झाला आता. नाही तर 7:45 वाजता कंप्लीट आपलं लाईव्ह चालू असतं. तर तो काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला आत्ता नाही सांगणार मी, उद्या व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला समजेल की काय व्हिडिओ. तो घरातलाच व्हिडिओ आहे, काय कुठं बाहेर लोकेशनचा व्हिडिओ नाही आहे. घरामधलाच मगाशी कामावरून आल्यावरती व्हिडिओ काढलेला आहे तो, त्यामुळे तो पण नक्की उद्या अपलोड झाल्यावरती नक्की सर्वांनी तो व्हिडिओ पहा. तुम्हाला जर आवडलाच तर म्हणजे एक रेसिपी केलेली आहे, म्हणजे मी स्वतः एक रेसिपी केलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ आहे, एवढं पण तुम्हाला सांगतो. त्यामुळे उद्या अपलोड झाल्यावरती नक्की पहा तुम्ही व्हिडिओ तुम्ही. आणि तुम्हाला जर आवडला व्हिडिओ उद्या तर नक्की लाईक कमेंट करा त्याला, आणि सर्वांनी पहा मित्रांनो उद्या <coughs> व्हिडिओ. तर मित्रांनो लाईव्हला आपल्या नवीन कोण आहे त्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजून जाईल की नवीन आपल्या लाईव्हला आता कोण आलेलं आहे ते. आणि व्हिडिओ आणि आवाज व्यवस्थित येतोय का मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा. एक मिनिट जरा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या लाईव्हला आज नवीन आलं असेल तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल की आज आपल्या लाईव्हला नवीन फॅमिली म्हणून मेंबर कोण जोडले गेलेले आहेत ते. नमस्कार सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण आपल्या कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नांचं उत्तर नक्कीच दिलं जाईल मित्रांनो. आणि आपल्या लाईव्हला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे व्हिडिओ येतात ते आणि आमचे डेली कॉमेडी व्हिडिओ असतात ते मित्रांनो, कपल नवरा बायकोचे व्हिडिओ असतात ते आणि आमच्या स्वतःच्याच आवाजामध्ये ते व्हिडिओ असतात ते मित्रांनो. तरी नक्की जाऊन त्या आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि आमचे कॉमेडी व्हिडिओ पहा. तुम्हाला जर आमचे कॉमेडी व्हिडिओ आवडलात तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत जावा, जेणेकरून आम्हाला पण प्रोत्साहन मिळतं की आपल्या ऑडियन्सला आपले कॉमेडी व्हिडिओ आवडतात ते. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब पण ठेवा मित्रांनो. आमचे रोज कॉमेडी व्हिडिओ येत असतात एक कपल असे, त्यामुळे तुम्हाला मनोरंजनाचं काम आम्ही करत असतो कॉमेडी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे आम्ही आमचा चॅनल चालू केलेला आहे मित्रांनो. लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे ना आपल्या चॅनलच्या मार्फत, <clears throat> त्यामुळेच आमचे ब्लॉग पण तसेच असतात आणि कॉमेडी व्हिडिओ शॉर्ट पण तसेच असतात. ब्लॉग म्हणायचं गेलं तर आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो तर तिथले व्हिडिओ असतात, देवाचे वगैरे, देवाच्या ठिकाणी गेलो तर देवाचे व्हिडिओ असतात. त्यामुळे लोकांचं मनोरंजन पण होतं आणि लोकांच्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना <clears throat> आपले जे पर्यटन स्थळ आहेत ते सुद्धा पाहायला भेटतात आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला असेच आपले इथून पुढचे जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याची नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहता येतील.
तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा जर कॉमेडी व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर मित्रांनो तो पण जाऊन पहा. 6 वाजता मी कॉमेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आज. तर ज्यांनी आपल्या कोणी यूट्यूब फॅमिलीने पाहिलं नसेल तर त्यांनी नक्की जाऊन पहा. आणि आज लाईव्हला जर कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल की आपल्या लाईव्हला आज कोणीतरी नवीन आलेलं आहे. कारण रोज <clears throat> आपल्या लाईव्हला नवीन माणसं जोडली जातात ते लाईव्हच्या माध्यमातून. त्यामुळेच आम्ही रोज लाईव्ह घेत असतो मित्रांनो. त्यामुळे रोज आपल्या लाईव्हला येत जा. 7:45चा आपला लाईव्हचा टाईम असतो आणि दिवसभरातून पण 1-2 आपले लाईव्ह होत असतात अशी. त्यामुळे रोज आपल्या लाईव्हला येत जा. लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख होत असते आणि लाईव्हमध्येच आपल्याला <clears throat> नवीन माणसं जोडली जातात. त्यामुळेच आम्ही लाईव्ह रोज घेत असतो मित्रांनो. आणि आमचे comedy video, couple comedy video असतात ते नवरा बायकोचे, आणि आमच्या स्वतःच्या आवाजामध्ये ते व्हिडिओ असतात ते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही नक्कीच जाऊन आमचे कॉमेडी व्हिडिओ पण पहा. तुम्हाला जर आवडलेच तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे जे कॉमेडी व्हिडिओ रोज येतात ते डेली, तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहून आमच्या कॉमेडी व्हिडिओमधून तुमचं मनोरंजन होईल, एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. आणि आजचा जर कोणी कॉमेडी व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण जाऊन पहा नक्की. आणि उद्या सकाळी एक व्हिडिओ येतो आहे माझा ब्लॉग 5-10 मिनिटाचा, तो पण नक्की पहा उद्या. आत्ताच अपलोड करणार होतो पण आता उशीर झालेला आहे, त्यामुळे उद्या सकाळी अपलोड करणार आहे मी. तो नक्कीच तुम्ही जाऊन सगळ्यांनी उद्या पहा. तो काय व्हिडिओ आहे तो उद्या तुम्हाला अपलोड झाल्यावरच समजेल, आत्ता काय मी सांगणार नाही आहे. त्यामुळे नक्की पहा उद्या तो पण व्हिडिओ, कारण बरेच दिवस झाला आपला मोठा ब्लॉग आलेला नाही आपल्या चॅनलला, त्यामुळे जाऊन नक्की पहा मित्रांनो. आणि आपल्या लाईव्हला कोण असेल तर त्यांनी कमेंट करा मित्रांनो. आणि आवाज वगैरे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित येतोय का मला कमेंटमध्ये सांगा. जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. तुमचे जर काही प्रश्न वगैरे असतील यूट्यूबच्या मार्फत ते पण विचारा, त्याचं पण तुम्हाला उत्तर दिलं जाईल. किंवा काही सामाजिक प्रश्न असतील ते पण विचारत जावा, त्याच्याबद्दल पण तुम्हाला उत्तर दिलं जाईल. कारण आपला रोजचा लाईव्ह गप्पा मारण्यासाठीच असतो.
त्यामुळेच आपण लाईव्ह घेत असतो रोज 7:45 वाजता. तरी सर्वांनी 7:45 वाजता आपल्या लाईव्हला येत जा रोज मित्रांनो. आणि दिवसभरातून पण 1-2 लाईव्ह होतात आमचे, त्यामुळे दिवसभरातून पण आपल्या लाईव्हला तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर <clears throat> त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. तर मित्रांनो, जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी कमेंट करा. बाहेर आलोय, मस्त लोकेशन आहे बाहेर, मस्त हवा सुटली आहे गार. इकडे पूर्णपणे ग्राउंड आहे मित्रांनो, मोकळं. आता अंधार झालाय खूप इथं सगळं. ही पूर्ण पार्किंग आहे इथं एवढी अशी, आणि 17 सीटर इथं आपली. तर मित्रांनो, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजून जाईल की आज लाईव्हला आपल्या कोणीतरी नवीन आलेलं आहे. तर मित्रांनो, लाईव्हला कोण आहे आज नवीन त्यांनी कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि आजचा जर कोणी कॉमेडी व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण जाऊन नक्की पहा, जेणेकरून आमच्या आजचा कॉमेडी व्हिडिओ आपला जर पाहिला नसेल तर नक्की पहा मित्रांनो जाऊन. 6 वाजता अपलोड केलेला आहे आणि उद्या पण सकाळी एक अपलोड होणार आहे व्हिडिओ. 5-10 मिनिटाचा व्हिडिओ उद्या सकाळी अपलोड होणार आहे, त्यामुळे तो पण जाऊन आपलं सॉरी तो पण उद्या नक्की पहा सर्वांनी. आणि लाईव्हला जे कोणी नवीन असेल तर त्यांनी कमेंट करा मित्रांनो, कारण लाईव्हला माणसं येतात ते जातात ते, पण कमेंट दिसत नाही मला कोणाचीच, तर नक्की कमेंट करा. एखादी.